Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी देवयानी, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून अजित पवार यांचे चिरंजीव parth pawar यांच्यावरती पुण्यातल्या एका जमिनीच्या प्रकरणामध्ये आरोप केले जात होते. काल आपण हा फॅक्ट चेक केला होता की ज्या कंपनीमधनं किंवा ज्या कंपनीच्या नावाने या जमिनीचा व्यवहार झालेला आहे त्याच्यामध्ये parth pawar भागीदार आहेत की नाही, त्यांचा त्याच्यातला नेमका रोल काय होता, हे सगळं आपण बघितलेलं होतं. आता आपण काय चेक करणार आहोत आजच्या फॅक्ट चेकमध्ये, तर parth pawar यांचं आणखीन कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये त्यांचं होल्डिंग आहे हे आपण चेक करणार आहोत. आणखीन कुठे कुठे ते डिरेक्टर आहेत हे आपण चेक करणार आहोत. पण तत्पूर्वी अजित पवार यांनी नुकतीच प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ते असं म्हटलेले आहेत की मला या व्यवहाराबद्दल मला कुठलीही माहिती नव्हती. हा व्यवहार जो आहे तो आता रद्द करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जर याच्यामध्ये काही गैरप्रकार झालेला असेल तर त्याची चौकशी जी आहे ती करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि ही समिती आता एक महिन्याभरात अहवाल सादर करेल किंवा चौकशी करून जी माहिती पुढे येईल ती एक महिन्याभरात आपल्या सगळ्यांसमोर येईल असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. आता आज आपण जे चेक करणार आहोत ते आहेत की parth pawar यांचा आणखीन कुठल्या कुठल्या कंपनीजमध्ये त्यांचं होल्डिंग आहे, अजून कुठल्या कुठल्या कंपनीजमध्ये ते भागीदार आहेत ते आपण चेक करणार आहोत. चला तर मग सुरू करूया फॅक्ट चेक. तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत की parth pawar याचा आणखीन कुठल्या कुठल्या कंपन्यांमध्ये होल्डिंग्ज आहेत. तर त्याच्यासाठी जुबा कॉर्प नावाची जी वेबसाईट आहे या वेबसाईटला आपण जाणार आहोत. या वेबसाईटला गेल्यानंतर इथे तुम्हाला ही वेबसाईट दिसत असेल, याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथे डिरेक्टर याच्यामध्ये तुम्ही जाऊन किंवा कंपनी नेम असं जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला इथे त्याचा सगळे डिटेल्स जे आहेत ते येतात. आता आपण इथे टाकूयात पार्थ अजित पवार. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला दिसेल की अजून कुठल्या कुठल्या कंपनीजमध्ये ते पार्टनर आहेत, त्या सगळ्याची इथे डिटेल्ड हिस्ट्री जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. आता याच्यातली एक कंपनी जी आहे रेवती नावाची, त्या कंपनीमध्ये सुद्धा parth pawar हे भागीदारी आहेत. आता तुम्ही म्हणाल की बाकी कंपनीजमध्येही आहेत, मग याच्यात एवढं काय विशेष आहे? तर या कंपनीमध्ये जर तुम्ही जाऊन डिरेक्टर्समध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं तर इथे तुम्हाला कुठली नावं दिसत आहेत बघा. सुनेत्रा अजित पवार, प्रतिभा शरदचंद्र पवार, पार्थ अजित पवार आणि कृष्ण गोपालन. आता करंट डिरेक्टर्स आहेत हे सगळे या कंपनीमध्ये. त्याचबरोबर त्यांची अपॉइंटमेंट कधी झालेली होती ते सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतंय. आणि पास्टमध्ये कोण होतं तेही इथे आपल्याला दिसत असतं, पण करंटमध्ये सुद्धा हे चौघं जे आहेत ते या कंपनीमध्ये त्यांची भागीदारी आहे किंवा याच्यामध्ये त्यांचा सहभाग आहे हे आपल्याला बघायला मिळतं. आता आणखीन एक गंमत अशी आहे की तुम्ही जर खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला जे जे लोक या कंपनीमध्ये भागीदार आहेत, म्हणजे जे जे याच्यामध्ये डिरेक्टर आहेत, यांच्या सकट या सगळे हे लोक इंडिव्हिज्युअल लेवलवरती म्हणजे त्यांच्या त्यांच्या पातळीवरती ते आणखीन कुठल्या कुठल्या कंपनीजमध्ये आहेत ते आपल्याला दिसतं. तर इथे सुनेत्रा अजित पवारांचं नाव आपल्याला दिसतंय आणि त्यांच्या नावावरती असंख्य आपल्याला कंपनीज ज्या आहेत त्या बघायला मिळत आहेत. म्हणजे ही लिस्ट इतकी मोठी आहे की एक दोन वेळेला किमान स्क्रोल करावं लागतं. त्याच्यानंतर प्रतिभा शरदचंद्र पवार यांच्या नावावरती कुठल्या कंपनीज आहेत किंवा त्यांचा कशा कशामध्ये वाटा आहे, त्या कुठे कुठे डिरेक्टर आहेत, ॲडिशनल डिरेक्टर आहेत, ते सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतंय. त्याचबरोबर पार्थ अजित पवार हे आणखीन कुठल्या कुठल्या कंपनीजमध्ये आहेत ते सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतंय. याच्यामध्ये अनेक कन्सल्टन्सी फर्म्स आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड असेल, Amadea holdings LLP, Amadea enterprises LLP, हे सगळं आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतं. त्याचबरोबर अनेक आपल्याला याच्यामध्ये कॉमन थ्रेड्स सुद्धा दिसत आहेत की अनेक कॉमन कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ते एकत्र आहेत. सो अशा प्रकारे तुम्ही पुन्हा एकदा फॅक्ट चेक करू शकता की parth pawar हे आणखीन कुठल्या कुठल्या कंपन्यांमध्ये होते. आता जरी पुण्यातल्या जमिनीचा व्यवहार रद्द झालेला असला तरी त्यांचे प्रचंड ठिकाणी होल्डिंग्ज आहेत, हे तुम्ही याच्यातनं क्रॉस चेक करू शकता. सो असं झुबा कॉर्पवरती तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर आणखीन एक वेबसाईट आहे ज्याच्यावरती तुम्ही कोणाच्याही कंपनीचे डिटेल्स चेक करू शकता ज्या रजिस्टर्ड कंपनीज आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला जायचं आहे इंडिया फायलिंग्ज वरती आणि इंडिया फायलिंग्स तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्ही पुढे टाकू शकता की how to check a company, म्हणजे यांनी तुम्हाला सर्च करायची तुमची प्रोसेस जी आहे ती आणखीन सोपी होईल. त्याच्यानंतर इथे लिहून आलंय की find company details across India, त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्ही इथे कुठल्याही कंपनीचं नाव टाकू शकता. आता आपण जी पार्थ पवारांची कंपनी बघितली रेवती बिल्ड कॉइन नावाची, त्याच्यावरती त्याचं नाव इथे टाकलं तर त्याचं ऑप्शन तुम्हाला खाली येईल. ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे सुद्धा त्याचे अगदी सगळे डिटेल्स आपल्याला इथे बघायला मिळतात. ती कंपनी कुठे आहे, ती त्याचा पत्ता काय आहे, त्याचं ऑफिस कुठे आहे, त्याचबरोबर किती कॅपिटल आहे कंपनीमध्ये, कोण कोण त्याच्यामध्ये भागीदार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला इथे बघायला मिळतात. त्याचबरोबर ती कंपनी कधी रजिस्टर करण्यात आलेली होती, असे सगळे डिटेल्स, ओनर्स कोण आहेत, असं सगळं तुम्हाला इथे बघायला मिळतं. सो ही आणखीन एक वेबसाईट आहे ज्याच्यावरती तुम्ही कोणाच्याही कंपनीचे डिटेल्स चेक करू शकता. त्या वेबसाईटचे नाव आहे इंडिया फायलिंग्स. आता हे सगळं झाल्यानंतर amadea company जी आहे त्याची जी बॅलन्स शीट आहे ती बॅलन्स शीट सुद्धा आपल्याकडे आलेली होती. आता ती बॅलन्स शीट जर समजून घ्यायची असेल तर त्याच्यात फक्त एक छोटीशी गोष्ट आहे, एक गंमत आहे. म्हणजे आता हा व्यवहार जो आहे तो रद्द जरी झालेला असला तरी amadea कंपनीचं किती होल्डिंग होतं किंवा amadea कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये नक्की काय आकडे होते, कारण 300 कोटीची जमीन ही पार्थ पवारांनी विकत घेतलेली होती किंवा तसा व्यवहार केलेला होता, तो चेक करण्यासाठी ह्या बॅलन्स शीटमध्ये तुम्ही जर बघितलं तर इथे 2 वर्षांचे तुम्हाला आपल्याला इथे आकडे दिसतात, ॲज ऑन 31/3/2024 आणि ॲज ऑन 31/3/2025. आता व्यवहार जो आहे तो याच्यानंतर झालेला आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला दिसतंय की साधारण 3-2.5 लाखाची अमाऊंट आपल्याला इथं बघायला मिळतीये. दोन्ही वर्षांमध्ये तेवढीच अमाऊंट याच्यामध्ये आहे असं बघायला मिळते. आता ही अमाऊंट इथं का आहे किंवा ही अमाऊंट इथं कुठून आली हे जर हवं असेल तर आपल्याला याच्या आधीच्या वर्षाची बॅलन्स शीट जी आहे ती बघावी लागेल. पण या बॅलन्स शीटमधली सगळ्यात गमतीशीर गोष्ट अशी आहे की व्यवहार किती झालेला आहे किंवा किती एक्सपेन्स आतापर्यंत झालेला आहे. टोटल एक्सपेन्स जर बघायला गेलो तर तो 708 रुपये इतकाच आपल्याला बघायला मिळतोय 2025 मध्ये आणि 2024 जर बघितलं तर 36,016 रुपये इतका आपल्याला टोटल एक्सपेन्स जो आहे तो बघायला मिळतोय. आणि हे याच्यासाठी इंटरेस्टिंग आहे कारण एक खूप मोठा व्यवहार या कंपनीच्या नावावरती पार्थ पवारांनी केलेला होता. 700 रुपयांचा व्यवहार हा मागच्या वर्षी झालेला होता. त्याच्यामुळे साधारण 2 वर्ष ही कंपनी जी आहे ती ऍक्टिव्ह नव्हती असं आपण म्हणू शकतो. पण म्हणून या कंपनीमधून या कंपनीच्या नावानं कुठलाही व्यवहार करणं हे इलिगल ठरतं का, तर तसं नाहीये. आम्ही जेव्हा फायनान्शियल एक्सपर्ट्सशी बोललो आणि त्यांच्याकडनं आम्ही समजून घ्यायचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये हे लक्षात आलं की अशा ज्या कंपनीज असतात ज्या ऍक्टिव्ह नसतात त्या इनॲक्टिव्ह जरी, म्हणजे या कंपनीज इनॲक्टिव्ह जरी असल्या तरी याच्यामध्ये एक गोष्ट अशी असते की ही त्या लोकांच्या नावावरती म्हणजे त्या ओनर्सच्या नावावरती कंपनी आहे, त्यांना जर वाटलं तर ते नंतर सुद्धा याच्यातनं व्यवहार करू शकतात. आणि जर पार्थ पवारांनी एक लोन घ्यायचं ठरवलेलं असतं आणि ते लोन जर त्यांना बँकांनी ग्रांट केलं असतं, पण त्यांनी जर पर्सनल गॅरंटर म्हणून त्या लोनवरती साईन केली असती तर त्यांना या कंपनीच्या माध्यमातून हा 300 कोटींचा व्यवहार करायला कुठलीही अडचण आली नसती किंवा हे इलिगल झालं नसतं. आता आपल्याकडे अनेकदा असा विचार असतो की खूप तुमच्या नावावरती कंपन्या आहेत किंवा त्याच्यातनं खूप ट्रान्झॅक्शन झालेले नाही आहेत, त्याचा क्लोजिंग बॅलन्स खूप नाही, म्हणजे आता या कंपनीनी कुठलाही 300 कोटीचा व्यवहार केलेला नाहीये हे आपल्याला बॅलन्स शीटमधून दिसतं. पण जर त्यांनी तो व्यवहार केला असता, जर ते फंड्स त्यांनी या कंपनीच्या अकाउंटमध्ये आणले असते तर ते आणल्यानंतर सुद्धा पुढच्या वर्षीची जी बॅलन्स शीट असेल म्हणजे नेक्स्ट फायनान्शियल इयर मधली जी जी बॅलन्स शीट असेल त्याच्यामध्ये त्यांना ती अमाऊंट जस्टिफाय करावी लागली असती किंवा त्याच्या संदर्भातले सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते सबमिट करावे लागले असते. पण एक कंपनी 2 वर्ष ऍक्टिव्ह नाही म्हणून तुम्ही त्याच्यातनं व्यवहार करू शकत नाही असं काही नाहीये किंवा तो व्यवहार इलिगल होतो अशातलाही कुठला भाग नसतो असं फायनान्शियल एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे parth pawar अर्थात आता हा व्यवहार रद्द झालाय, त्याच्यामुळे आता ते हा व्यवहार या अकाउंटमधनं होईल की नाही, या कंपनीतनं होईल की नाही याचा प्रश्नच येत नाही. पण लीगली जर आपण बघितलं तर parth pawar याच्यात कुठेही अडकले असते का डॉक्युमेंट्स वाईज, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. पण तरी सुद्धा ज्या प्रक्रियेनं त्यांनी ही जमीन मिळवली किंवा जी प्रक्रिया त्यांनी फॉलो केली आणि ही जमीन त्यांनी महार वतनाची ही जमीन होती ती त्यांनी ज्या प्रकारे मिळवली त्याच्यावरती ऑब्जेक्शन होतं आणि त्याच्यासाठी चौकशी समिती जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे आणि साधारण महिन्याभरामध्ये याचा अहवाल येईल असं आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच फॅक्ट चेक तुम्हाला बघायचे असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.